श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्त्रीची एक गोष्ट अशी आहे जी कधीही काढू नये. जर एखाद्या पुरुषाने ही चूक केली तर त्याला गंभीर सम परिणामांना सामोरे जावे लागू शकते. ही चूक तुमच्या आयुष्यात मोठे संकट आणू शकते. आज आपण या विषयावर बोलू की महिला स्नान करताना कोणत्या चुका करतात ज्या करू नयेत. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि भक्तांनो, खऱ्या भक्तीने कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, राधे राधे. मित्रांनो, महिलांशी संबंधित एक खास गोष्ट आहे जी कोणत्याही पुरुषाने चुकूनही स्पर्श करू नये किंवा काढू नये. असे केल्याने जीवनात अडचणी येऊ शकतात, दुर्दैव सोडत नाही. आपल्या देशात महिलांना देवीचे रूप मानले जाते, त्यांना माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घराच्या सुखाचे खरे कारण महिला आहेत. स्त्री तिच्या घराला स्वर्ग बनवू शकते आणि जर तिचा अपमान झाला तर घरात अशांतता निर्माण होऊ शकते. मित्रांनो, जर एखाद्या पुरुषाने चुकूनही महिलांची ही गोष्ट काढून टाकली तर समजून घ्या की त्याचे दुर्दैव तिथूनच सुरू होते. तर गुरुजी याबद्दल त्यांचे काय म्हणणे आहे ते जाणून घेऊया. यासोबतच शास्त्रात सांगितलेल्या काही गोष्टी जाणून घेऊया आणि कोणत्या महिलांनी कधीही करू नये. या चुका घरात अशुभता आणू शकतात आणि चांगल्या काळाचे वाईटात रूपांतर करू शकतात. तर चला सुरुवात करूया. पण पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. उशिरा झोपणाऱ्या महिलांच्या घरात देवी लक्ष्मी प्रवेश करत नाहीत. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करणाऱ्या महिलांच्या घरात नकारात्मकता कधीच प्रवेश करत नाही. अशी घरे नेहमी शुभ राहतात. उशिरा झोपणे धार्मिक दृष्टिकोनातून चांगले नाही आणि आरोग्यासाठीही चांगले नाही. यामुळे शरीर आळशी होते आणि दैनंदिन दिनचर्या बिघडते. महिलांनी नेहमीच आपले केस आणि पाय स्वच्छ ठेवावेत. स्वच्छ केस आणि स्वच्छ पाय हे घराच्या समृद्धी आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. स्वच्छतेची काळजी घेणाऱ्या महिलांच्या घरात लक्ष्मीजी वास करतात. पण परंतु घाणेरडे केस आणि घाणेरडे पाय घरात गरिबीला आमंत्रण देतात आणि यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊन घर सोडून जातात. अशा महिलांना धन, आनंद आणि पतीचा सहवासही वंचित ठेवता येतो. हिंदू धर्मात स्नानाबाबत काही विशेष नियम सांगितले आहेत ज्याचे आपण सर्वांनी पालन केले पाहिजे. ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे स्नान करण्याची योग्य वेळ.
शास्त्रांमध्ये सकाळी आठ नंतर स्नान करणे योग्य मानले जात नाही. या वेळेनंतर वातावरणातील दैवी ऊर्जा कमी होते, ज्यामुळे शरीरात उत्साह आणि ताजेपणाचा अभाव असतो. याचा परिणाम संपूर्ण दिवसाच्या कामावर होतो. व्यक्तीला आळस वाटतो आणि तो पूर्ण मनाने कोणतेही काम करू शकत नाही. म्हणूनच सकाळी आठ नंतर स्नान करणे टाळावे. ज्या महिला सकाळी आठ नंतर स्नान करतात त्यांच्या आयुष्यात नकारात्मकता राहते आणि घरात सुख शांती राहत नाही. जर काही कारणास्तव सकाळी आठ पूर्वी स्नान करणे शक्य नसेल तर ते दुपारी बारा पूर्वी करावे, कारण भगवान श्रीकृष्णांच्या मते दुपारी बारा नंतर स्नान करणे अयोग्य मानले जाते. हे स्नान राक्षस स्नानाच्या श्रेणीत येते आणि त्यामुळे कोणतेही पुण्यफळ मिळत नाही, उलट त्यामुळे पाप निर्माण होते. महिलांनी त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात थोडे मीठ घालावे. असे केल्याने लक्ष्मी देवीचे आशीर्वाद राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. ही पद्धत आरोग्यासाठी देखील खूप चांगली मानली जाते. सकाळी अन्न शिजवताना एक भाकरी काढून गाईला खाऊ घालणे शुभ मानले जाते. दररोज असे केल्याने घरात कधीही अन्न आणि पैशांची कमतरता भासत नाही. हे खूप लहान काम आहे, परंतु त्याचा परिणाम खूप मोठा असतो. दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी आणि तेथे धूप, दिवा किंवा अगरबत्ती लावावी. यामुळे घराचे वातावरण शुद्ध राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. असे मानले जाते की सकाळी दैवी शक्तीचा प्रभाव सर्वात जास्त असतो. यावेळी देवी आपल्या घरातून निघून जाते आणि जर तुम्ही सकाळऐवजी दुपारी स्वच्छ केली तर त्याचा कोणताही शुभ परिणाम होत नाही. असे केल्याने घरात सुख आणि समृद्धी टिकू शकत नाही. सकाळी झाडू आणि पुसणे हे सर्वोत्तम मानले जाते, कारण त्यामुळे माता लक्ष्मी घरात कायमचे वास करते आणि घर आनंदाने भरलेले असते. दुपारी स्वच्छता केल्याने घरात नकारात्मकता ऊर्जा वाढते. दुपारी कोणत्याही निर्जन किंवा निर्जन ठिकाणी जाऊ नये. विशेषतः महिलांनी याची विशेष काळजी घ्यावी. दुपारी नकारात्मक शक्तींचा वेग सर्वत्र वेगवान असतो. यावेळी स्मशानभूमी किंवा निर्जन ठिकाणी जाणे हानिकारक ठरू शकते, ज्यामुळे नकारात्मकता व्यक्तीला वेढू शकते. जगात स्त्रीला देवीचे रूप मानले जाते. असे म्हटले जाते की माता पार्वती प्रत्येक स्त्रीमध्ये वास करते. स्त्रीची नाभी ही शक्तीचे प्रतीक मानले जाते, म्हणून ती नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकी ठेवली पाहिजे. बऱ्याचदा महिला स्वच्छतेत निष्काळजी असतात, ज्यामुळे तिथे घाण आणि दुर्गंधी साचते. असे झाल्यास माता पार्वती रागावू शकतात आणि त्या महिलेच्या आयुष्यात समस्या वाढतात.
शास्त्रात असे म्हटले आहे की जी स्त्री आपली नाभी स्वच्छ करत नाही तिच्या लग्नात अडचणी येतात आणि तिचे सौभाग्यही कमी होते. माता पार्वती नाभीमध्ये वास करते असे मानले जाते, म्हणून ती घाणेरडी ठेवणे अशुभ आहे आणि त्यामुळे घरातील इतर लोकांच्या कामातही अडथळे निर्माण होतात. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरात आनंद हवा असेल तर तुमच्या नाभीच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. आता आपण जाणून घेऊया महिलांची ती गोष्ट कोणती आहे जी पुरुषांनी कधीही काढू नये, अन्यथा तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरे जावे लागू शकते आणि आयुष्यात नुकसान देखील सहन करावे लागू शकते. मित्रांनो, शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे, जिथे महिलांचा आदर केला जात नाही तिथे देवही राहत नाही. कोणत्याही व्यक्तीने वारंवार स्त्रीचा अपमान करू नये, कारण ते देवीचा अपमान मानले जाते. जर एखाद्याला असे वाटत असेल की स्त्रीचा अपमान करून तो स्वतः शक्तिशाली सिद्ध करेल तर तो मोठी चूक करत आहे. भगवान श्रीकृष्णानेही महिलांना उच्च स्थान दिले आहे. त्यांनी म्हटले आहे की जिथे स्त्रियांचा आदर केला जात नाही तिथे कोणतेही शुभ कार्य यशस्वी होत नाही आणि देवदेवताही तिथून निघून जातात. भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे म्हणतात की जर तुम्हाला जीवनात प्रगती आणि आनंद हवा असेल तर महिलांचा आदर करणे आवश्यक आहे. जे लोक महिलांचा आदर करतात तेच खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. पण जो व्यक्ती महिलांचा अपमान करतो तो कधीही प्रयत्न केला तरी त्याला यश मिळत नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक सुख आणि यश मिळवायचे असेल तर महिलांचा आदर करा आणि त्यांचा कधीही अपमान करू नका. भक्तांनो, तुमचा मृत्यू होऊ शकतो, पण विवाहित महिलांनी या दिवशी कधीही केस धुवू नयेत, अन्यथा तुम्हाला पश्चाताप होईल. यासोबतच आपण जाणून घेऊया की विवाहित महिला केस न धुता उपवास कसा करू शकतात किंवा कोणत्याही पूजा किंवा शुभ कार्यात कसे सहभागी होऊ शकतात. यासोबतच आपण महिलांच्या अशा काही चुकांबद्दल जाणून घेऊया ज्यामुळे घरात नाश होतो. म्हणून संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि भक्तांनी खऱ्या भक्तीने कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी हर हर महादेव नक्की लिहा. भक्तांनो, आपल्या हिंदू धर्माच्या शास्त्रांमध्ये अनेक परंपरा आणि चालीरीतींना विशेष महत्त्व दिले आहे. लग्न आणि अंत्यसंस्कार व्यतिरिक्त भारतीय सनातन हिंदू समाजात अजूनही अशा अनेक परंपरा अस्तित्वात आहेत ज्या प्रत्येक भारतीय पुरुष किंवा स्त्री पाळत आली आहे. त्यानुसार विवाहित महिलांनी दररोज कोणतेही काम करण्यापूर्वी शुभ आणि अशुभ गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला माहिती असेलच की विशेष दिवस वगळता विवाहित महिलांनी केस धुणे धार्मिक शास्त्रांमध्ये निषिद्ध मानले आहे.
जर विवाहित महिला आठवड्यातील काही विशेष दिवसांवर केस धुतल्या तर त्यांच्या पतीला समस्या येऊ शकतात. तुमच्या मुलांना आणि कुटुंबालाही त्रास होऊ शकतो. तर भक्तांनो, गुरुजींचे ऐका आणि ते याबद्दल काय म्हणतात ते जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकू की विवाहित महिलांनी कोणत्या खास दिवशी केस धुवावेत. तर आम्हाला हे देखील कळू द्या की विवाहित महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत आणि कोणत्या दिवशी केस धुवावेत. पण भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओला लाईक करण्याची विनंती आहे आणि जर तुम्ही अद्याप तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्हाला सबस्क्राईब करण्याची विनंती आहे आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. भक्तांनो, सर्वप्रथम बुधवारबद्दल बोलूया. विशेषतः अविवाहित मुली मुलींनी बुधवारी केस धुवू नयेत. जर एखाद्या अविवाहित मुलीने बुधवारी केस धुतले तर तिच्या भावाला एक मोठे संकट येऊ शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. म्हणून शक्यतो अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुवू नयेत. पुढे भक्तांनो, जर एखाद्या विवाहित महिलेने गुरुवारी केस धुतले तर तिच्या पतीचे आयुष्य कमी होत जाते. विवाहित महिलांनी गुरुवारी चुकूनही केस धुवू नयेत आणि गुरुवारी नखे आणि केस कापू नयेत. अशा परिस्थितीत तुम्ही गुरुवारी घराची झाडूही घालू नये, कपडे वगैरेही धुवू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या कुटुंबाला मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. भक्तांनो, हे सोमवारबद्दल आहे. जर एखाद्या विवाहित महिलेने सोमवारी केस धुतले तर असे मानले जाते की यामुळे तिच्या मुलांसाठी मोठे संकट येऊ शकते. कुटुंबाला आर्थिक समस्यांनाही तोंड द्यावे लागू शकते. म्हणूनच असे म्हटले जाते की विवाहित महिलांनी सोमवारी केस धुणे टाळावे. कुटुंबाला संकटांपासून वाचवण्यासाठी हे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. आता प्रश्न असा आहे की केस धुण्यासाठी योग्य दिवस कोणता आहे? म्हणून भक्तांनो, महिलांनी शुक्रवारी केस धुवावेत. असे केल्याने घरात समृद्धी येते आणि सुख समृद्धी वाढते. ज्या विवाहित महिला शुक्रवारी केस धुतात त्यांच्या पतीला श्रीमंत होण्याची शक्यता देखील वाढते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमचे केस धुवू शकत नसाल आणि तुम्हाला कोणत्याही शुभकार्यात, पूजा किंवा उपवासात सहभागी व्हावे लागते तर तुम्ही सहभागी होऊ शकता. यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या विदाईत सिंदूर लावावे लागेल.
शास्त्रानुसार विवाहित महिलांचे विदाई गंगा स्थान मानले जाते, जे खूप पवित्र आहे. जेव्हा महिला त्यांच्या विदाईत सिंदूर लावतात तेव्हा त्या माता पार्वतीचा आदर करतात आणि माता पार्वतीचा आशीर्वाद त्यांच्यावर नेहमीच राहतो. तथापि भक्तांनो, सिंदूर लावताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. अनेक वेळा महिला सिंदूर लावताना काही चुका करतात, ज्यामुळे त्यांना त्याचा पूर्ण फायदा मिळत नाही. उलट पतीला समस्यांना तोंड द्यावे लागते आणि घरात कलह आणि नाश देखील होऊ शकतो. भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया की सिंदूर लावताना तुम्ही कोणत्या चुका करू नये. नंबर एक, भक्तांनो, काही महिलांना सिंदूर लावण्यास खूप लाज वाटते आणि त्या त्यांच्या विदाईमध्ये त्यांचे सिंदूर लपवतात. पण ज्या महिला त्यांच्या विदाईमध्ये त्यांचे सिंदूर लपवतात किंवा थोडेसे सिंदूर लावतात त्यांच्या पतींना समाजात आदर मिळत नाही. नंबर दोन, भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का की ज्या महिला त्यांच्या विदाईमध्ये लांब सिंदूर लावतात त्यांच्या पतींना समाजात खूप आदर मिळतो. त्यांच्या पतींचा आदर सर्वत्र वाढतो आणि ते त्यांचे जीवन ध्येय सहजपणे साध्य करण्यास यशस्वी होतात. सिंदूर लावण्याची योग्य पद्धत देखील खूप महत्त्वाची आहे. विवाहित महिला जेव्हा सिंदूर लावतात तेव्हा त्यांनी प्रथम त्यांच्या कपाळावर सिंदूर लावावा. असे केल्याने माता पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतरच तुमच्या मा भांगेत सिंदूर लावा. ही पद्धत केवळ पवित्र मानली जात नाही, तर तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणि तुमच्या पतीच्या जीवनात यश देखील आणते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.